नमस्कार, मी अनुष्का स्वागत करते समर्थ किचनमध्ये. आज आपण पहाडी पनीर मसाला कसं करायचं ते पाहणार आहोत. अगदी रेस्टॉरंट स्टाईल मस्त चमचमीत अशी ही डिश आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहाडी पनीर मसाला तयार करण्यासाठी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण यामध्ये पनीर आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. तर इथे मी पनीरचे क्यूब करून घेतलेले आहेत, थोडे लांबट असे केलेले आहेत आयताकृती. तर हे दोन्ही बाजूने छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी कमी वेळात व्यवस्थित शॅलो फ्राय होतात. तर तुम्ही शॅलो फ्रायच्या ऐवजी डीप फ्राय देखील करू शकता. तर इथे पाहू शकत असाल मस्त एक बाजू व्यवस्थित छान अशी शॅलो फ्राय झालेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील छान असं मी भाजून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने छान असं तयार झालेलं आहे पनीर आपलं. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर हे मी सगळं डिशमध्ये काढून घेतलं आहे. आता याच पॅनमध्ये कांदा जो रफली चॉप केलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी दोन कांदे घेतले होते, तर ते देखील छान असे गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि या कांद्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यानंतर मिरची घालायची आहे. तर इथे आपण लाल तिखट वा वापरत नाही आहे, त्यामुळे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन शिजतो, त्यामुळे मीठ थोडंसं घालायचं आहे. तर आता परतून घ्यायचं व्यवस्थित. हे छान असं तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. याचबरोबर पुदिना घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे, कारण आपण पहाडी पनीर प मसाला करतोय त्यामुळे हे ग्रीनमध्येच येणार. तर यामध्ये आता थोडंसं दही घालायचं आहे आपल्याला. तर दही मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर दही शक्यतो ताजं घ्यायचं, आंबट नसावं. तर इथे मी घेतलेलं आहे ताजं दही. आता हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. तर हे मस्त अशी पेस्ट तयार झाली. आपण फोडणी देऊया. तर मगाशी जे पॅनमध्ये तेल होतं त्यातलं थोडंसं तेल मी काढलेलं आहे. आता थोडंसं तेल ठेवलं आहे, त्यामध्ये फोडणी देऊयात. तर जिरं घालायचं, थोडी मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडतडलं की थोडासा हिंग घालायचा आहे चिमूटभर आणि तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता थोडंसं परतून घ्यायचं, दोन ते तीन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मगाशी जेव्हा कांदा भाजला होता त्या तेव्हा देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे तो अंदाज धरूनच मीठ घालायचं आणि परत छान असं परतून घ्यायचं आहे. एक तमालपत्र पण घालायचं आहे, परतून घ्यायचं. आणि यामध्ये आता पनीरचे जे आपण शॅलो फ्राय केलेले पीस होते ते यामध्ये घालायचे आहेत. तर आता अजिबात न हलवता असंच दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आपल्याला. आता दोन ते तीन मिनटानंतर पाहूया. दोन ते तीन मिनटानंतर छान असं परतून घ्यायचं एकदा. आता सगळे मसाले छान पनीरमध्ये मुरले पाहिजेत. परत एक मिनिटभर ठेवून द्यायचं. एक मिनटानंतर मस्त असं छान शिजलेलं आहे.
आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं घालायचं ते म्हणजे ओरेगॅनो. ओरेगॅनोमुळे खूपच छान अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने मस्त पहाडी पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने ही रेसिपी घरी तयार करून कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.